ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाला आता पॅरोल मिळणार आहे. हो, प्रियाला मधुभाऊंना भेटण्यासाठी अश्विनने एक दिवसाची बेल मागितलेली आहे आणि या एक दिवसाच्या बेलमध्ये ज्या वेळेला प्रिया मधुभाऊंच्या निमित्ताने हॉस्पिटलमध्ये येणार तेव्हा खूप मोठ्या कारस्थानाची नांदी रचली जाणार आहे. आता हे खूप मोठं कारस्थान काय आहे आणि त्याच्यात प्रियाला समोर पाहिल्यावरती मधुभाऊंच्या डोक्यात तिडीक जात मधुभाऊंनी झटका बसल्यासारखे उठून बसलेत. नक्की काय घडलंय आणि प्रिया आल्यानंतर मधुभाऊंनी प्रिया तन्वी नसल्याचं कसं सिद्ध केलंय पाहूया. इकडे नागराजने मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याच वेळेला मधुभाऊंना वाचवायला सायली आलेली आहे आणि सायली ज्या वेळेला पाहते की मधुभाऊंच्या तोंडाचा मास्क काढला गेलाय त्यावेळेला सायली डॉक्टरांना इन्फॉर्म करते आणि मधुभाऊंच्या तोंडाचा मास्क लावला जातो. सायलीला खूप राग. सायली आता अर्जुन आणि पोलीस यांना हे सांगायला लागते की इथे सुद्धा मधुभाऊ सेफ नाही आहेत, काहीतरी गडबड आहे आणि मधुभाऊंना इथे सुद्धा खूप त्रास दिला जातोय. मला असं वाटतंय की मधुभाऊंना इथे पोलीस प्रोटेक्शन दिलं जावं. आता हे सगळं नागराजने ऐकल्यावरती मग तो विचार करतो, आता तर हे बोलणं कठीणच आहे, म्हणजे मला या ठिकाणी येणं कठीण आहे किंवा मधुभाऊंना पोलीस प्रोटेक्शन भेटल्यावरती त्यांना आता अशा पद्धतीने हे करणं कठीण आहे. काय करायचं काय करायचं. नागराज जाऊन महिपतची भेट. महिपत शेठ दिवसेंदिवस कठीण झालंय, काय करायचंय आपण सगळं. यावरती महिपत म्हणतो, आता तिकडे पोलीस प्रोटेक्शन आहे म्हटल्यावरती आपण तर काही करू शकत नाहीये, पण याच्यामध्ये आपण मात्र आता तिला बळीचा बकरा बनवू शकतो, ती म्हणजे आपलं प्याद प्रिया. यावरती नागराज म्हणतो, आता कशाला ती कडमडायला आपल्याला मदत करेल, तिला आपण तर जेलमध्ये पाठवले, ती कशी मदत करणार. यावरती मग आता महिपत सांगतो, मला समजलंय की अश्विन तिला मधुभाऊंना भेटण्यासाठी पॅरोल करण्याची आता इकडे हे करत आहे. मधुभाऊंना पॅरोलसाठी तो आता म्हणजे हे करत आहे. तर आपल्याला मला असं वाटतंय की काही झालं तरीसुद्धा आपण मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता भेटण्यासाठी तिला पॅरोलची व्यवस्था केली तर नक्कीच आपलं काम होईल. अश्विनचं काम आपण करायचं, पण अश्विनला वाटेल की त्याने केलंय. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, पण ती आपलं काम का करेल, ती का मधुभाऊंना संपवेल. यावरती नागराजला महिपत सांगायला लागतो, का म्हणजे तिला असा मी काहीतरी घोळात घेईन ना की तुम्हाला समजणार पण नाही नागराज शेठ ती कशी तयार होईल या सगळ्यासाठी ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ठरतं की काही झालं तरी आता प्रियाला पॅरोलवर सोडवाय. तोपर्यंत महिपत प्रियाची भेट घ्यायला येतो आणि त्यानंतर प्रिया आता म्हणते, आता काय आहे, आता मला इथे सुद्धा मारण्याचा प्रयत्न करणार का. यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, जास्त तुझी टिव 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 बंद कर, मुळातच तुला जे काय सांगतोय ना ते निमूटपणे ऐक.
तुला ज्या गोष्टी कळतात ना तेवढ्यापुरतंच बोल. यावरती प्रिया म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावरती महिपत म्हणतो, हे बघ, तू जास्त ठेवठेव करू नकोस, तुला पॅरोलवरती सोडवण्याची व्यवस्था मी करतोय. यावरती मग आता ती सांगायला लागते, मला मला तुम्ही सोडवणार? यावरती आता महिपत म्हणतो, हे बघ, तुला तुझा अश्विन सोडवेल असंच वाटतंय, त्या अश्विनला काही जमणार नाहीये, तुला फक्त मीच पॅरोलवरती सोडवू शकतो. एक गोष्ट लक्षात घे, जर का माझं काम तू करणार असलीस तर. यावरती ती म्हणते, एक दिवसाच्या पॅरोलवरती येऊन मी तुमचं काम करण्यासाठी काय गरज पडले? यावरती महिपत म्हणतो, जास्त टिवटिव करू नकोस, मी साक्षीसोबत तुला सुद्धा सोडवण्याची प्रयत्न करीन. तुला मुळातच माहिती आहे का अगं, तू जर का या सगळ्यामध्ये आता पॅरोलवरती सुटलीस तर तू मधुभाऊंचं काम करशील आणि मधुभाऊ जर का एकदा ढगात गेला ना तर मधुभाऊला या सगळ्यामध्ये आता आपण बरोबर त्याची चिठ्ठी लिहून घेतली, आठवते ना तुला? त्यांनी चिठ्ठी लिहून दिलेली आहे की मी काही झालं तरी मी चुकीचं काम केलं आहे, मी खोटं काम केलं आहे आणि म्हणून मी हे सगळं केलं आहे, ही बघ चिठ्ठी, असं म्हणत तो चिठ्ठीसुद्धा दाखवतो. आता चिठ्ठी दाखवल्यावरती मग लगेचच इकडे विचार करायला लागते प्रिया की हे तर बरोबर आहे, चिठ्ठी तर लिहिलेली आहे, मग काय करायचं? त्यावरती तो म्हणतो, हे बघ लक्षात घे, ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी तुला आता मी सांगतोय ते नीट ऐक. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुभाऊंना मेले की ही चिठ्ठी दाखवायची आणि त्यानंतर तू सांगायचं की माझ्यावरती दबाव आणला होता अर्जुन सुभेदार यांनी आणि म्हणून मी हे सगळं केलं, संपला विषय. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नक्की सोडवाल मला तुम्ही? यावरती तो म्हणतो 100%. महिपतला काय देणं घेणं असतं, महिपत मात्र आता फक्त तिची मजा घेत असतो. मग इकडे अश्विन येतो, तन्वी तन्वी तुझं पॅरोल म्हणजे तुला एक दिवसाची बेल मिळाली. यावरती प्रिया सांगायला लागते, खरं सांगू का अश्विन, तर हे सगळं करून तू माझ्यावरती किती आणि कसे उपकार केलेस खरंच तुला माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो, हे बघ तू इतकी चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी तुला इथून सोडवणार आहे आणि तुला इथून सोडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. यावरती ती सांगते, हे बघ ही पेरोल मिळाली की तू ना मी रविराज काकांना पण कळवतोय, ते सुद्धा हॉस्पिटलमध्ये तुला भेटतील, त्यांच्याशी बोलून घे, त्यांना सांग की कशा पद्धतीने तू चुकलीस आणि तुला बाहेर येण्याची गरज आहे आणि त्यांच्याशी बोललीस ना की तुला मग ते मदत करतील. प्रियाचे दोन हेतू असतात, मधुभाऊंना मारणं, मधुभाऊंना मारून आता बाहेर येणं हा प्रियाचा पहिला हेतू असतो. पण या सगळ्यामध्ये प्रियाला आता तिचा हेतू सफल करण्यासाठी मात्र आता बाहेर पडणं बाहेर गरजेचं असतं आणि त्याचबरोबर रविराजांची भेट घेणं. त्यावरती मग अश्विन म्हणतो, तू मधुभाऊंची भेट घे आणि लगेचच तू रविराज काकांना भेट, मी बोलवतो. प्रिया याच्या अश्विनचे खूप आभार मानते आणि खरं सांगू का तर तू मला इतकी मदत करतोयस ना, खरंच तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता अश्विन फोन करून रविराजांना कळवतो आणि अश्विन रविराजांना सांगायला लागतो की उद्या उद्या तन्वीचा पॅरोल झालेला आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे विचार करायला लागते, प्रतिमा पॅरोल झालं आणि हे सगळं केलं कोणी? यावरती मग आता सांगायला लागतो प्रताप, हे सगळं अश्विनने केलंय. यावरती आता इकडे रविराज म्हणतात मला पण जरा शंकाच वाटते की अश्विनला हे सगळं करणं जमलं तरी कसं, म्हणजे कसं आहे ना, ही पॅरोल मिळणं सहज शक्य नसतं. काय माहिती अश्विनने काय केलंय, पण आपण काय करायचंय, आपण जायचं आहे का तिला भेटायला, तिने आपल्याला भेटण्यासाठी बोलवले. यावरती मग आता प्रतिमा सांगते कशीही असली तरी आपली मुलगी आहे, आपण जाऊन भेटूया. पण ना मला काय वाटतं माहिती आहे, हे अश्विनला कसं जमलं, काही वेगळी गडबड नाही आहे ना? यावरती मग रविराज सांगायला लागतात, हे बघ प्रतिमा, तू उगाचच संशय घेऊ नकोस, आपण उद्या जाऊया आणि मग तिला भेटूया. भेटल्यावर ती कदाचित आपल्याला काही गोष्टींचा उलगडा होईल असं म्हटल्यावर ती दोघंजणं दुसऱ्या दिवशी प्रियाला भेटायला इकडे स्वतः महिपत प्रियाला घ्यायला येतो. म्हणजे प्रियाला घ्यायला ज्या वेळेला महिपत येतो आणि त्याच वेळेला तो प्रियाला परत एकदा आठवण करतो, काय करायचं आहे माहिती आहे तुला, म्हणजे तू काय करायचं, त्या मधुकर पाटलाच्या इथे जायचं, तुझ्या हातात एक इंजेक्शन देईल, तू फक्त भेटायला जायचं आणि काही झालं तरी ते इंजेक्शन टोचायचं. यावरती प्रिया म्हणते, हे बघा आत्ता सध्या मी फक्त गुन्हा लपवण्याच्या ह्याच्याखाली इकडे आलेली आहे, पण जर का हा गुन्हा मी पुन्हा खून करायच्यासाठी गेला तर ते सुद्धा माझ्यासाठी जरा जास्तच भयंकर असेल, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, हे बघ मधुकर पाटील गेला ना की मुळातच आपण त्याची चिठ्ठी समोर आणायची आणि चिठ्ठी समोर आणून त्याच्या सहीची चिठ्ठी आहे, तो त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की तो स्वतः स्वतः या सगळ्यामध्ये आता आपल्याला हे करतोय म्हणून, म्हणजे मी गुन्हेगार आहे, मी गुन्हेगार आहे आणि मला स्वतःला आता इकडे जीव द्यायचा आहे कारण मी निष्पाप जीवांना अडकवलंय. यावरती प्रिया म्हणते, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते, माझा विश्वासघात करू नका. यावरती महिपत म्हणतो, चल निघ लवकर. मग प्रिया बाहेर पडते. बाहेर पडताना अश्विन तिला न्यायला आलेला असतो. अश्विन तिला न्यायला येतो आणि अश्विन तिला सांगायला लागतो, चल तन्वी, मी रविराज काकांना आणि प्रतिमा आत्याला तिकडे बोलवले, त्यांच्याशी बोलून घे आणि बोलून त्यांना आता तुझी बाजू कन्व्हिन्स कर, त्यांना तुझी केस घ्यायला सांग, तुझी केस घ्यायला सांगून तू त्यांना आता कन्व्हिन्स कर आणि कन्व्हिन्स करूनच मग आता तू लवकरात लवकर बाहेर पडू शकशील, कारण तेच आहेत जे तुला बाहेर काढू शकतात. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे प्रिया बाहेर पडते. त्यानंतर आता प्रियाला बाहेर काढलेलं असतं. प्रिया हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेला रविराजसुद्धा आता हॉस्पिटलमध्ये येतात, कारण रविराजांना मुळातच आता इकडे प्रियाला काही गोष्टींचा क्लिअरिटी द्यायची असते. म्हणजे तिच्यासाठी बाकी काही गोष्टी नाही, पण तिला जे काही तिने आता प्रॉपर्टीतून बेदखल केले त्याच्यावरती तिच्या सह्या घ्यायच्या असतात. तर रविराज पेपर घेऊन येतात. पेपर घेऊन आल्यावरती ते सांगतात, तुला वाटलं असेल की मी तुला भेटायला आलोय, बिलकुल नाही, मी तुला भेटायला आलेलो नाही आहे. मुळातच मी या पेपरवरती तुझी सही घेण्यासाठी आलेलो आहे, असं ते म्हणायला लागतात. त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा बाबा मी तुमची मुलगी आहे ना, मग तुम्ही कशा पद्धतीने मला असं बाहेर काढू शकता? प्रिया आता चांगलीच सटपटलेली असते. म्हणजे बाहेर आल्यावरती आपल्याला काय पुन्हा त्या भिकाऱ्यासारखं जीवन जगायला लागणार की काय? प्रियाला कळतच नसतं की आपण आता काय करायचं आहे. आणि प्रिया आता म्हणायला लागते, बाबा तुम्ही माझ्यासोबत असं वागू शकत नाही आहात. यावरती रविराज म्हणतात, तू जे वागलीस ना त्याच्यापुढे माझं वागणं काहीच नाही आहे आणि त्यामुळे ना याच्यापुढे आता माझ्याकडून फार कोणती अपेक्षा करू नकोस तू, असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, तू या पेपरवरती सही कर. प्रिया सांगते, मी खरंच चुकले बाबा, मी चुकले, मला माझी चूक मान्य आहे, पण मला सुधारायची संधी द्या ना, मी का केलं होतं हे जाणून तरी घ्या ना. खरं तर महिपत शिकरेने माझ्यावरती दबाव टाकला म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. रविराज म्हणतात, काही झालं तरीसुद्धा तू मला सांगू शकत होतीस, मला सांगितलं असतंस तर कदाचित गोष्टी वेगळ्या झाल्या असत्या आणि त्यानंतर मी काही गोष्टी नीट केल्यासुद्धा असत्या, पण खोटं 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 हे खोटं आता टू मच झालेलं आहे. या खोट्याचा आधार घेऊन आता इकडे मी सुद्धा तुला मदत करू शकत नाहीये ना, तुला कोणत्याही बाबतीत आता इकडे माझी मदत होणार आहे. त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा आता ह्या प्रॉपर्टीतून तुला मी बेदखल करतोय. प्रिया आता म्हणायला लागते, बाबा बाबा ते काहीही असू दे, मला प्रॉपर्टीचं नाही, तिला आता प्रॉपर्टीपेक्षा बाहेर येणं महत्त्वाचं असतं. बाबा तुम्ही माझी केस घ्या, मी तुम्हाला सगळं खरं ह्याच्या पुढे सांगेन. काही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यातून आता मला बाहेर काढाल अशी माझी अपेक्षा आहे. त्यावरती रवी इकडे आता रविराज सांगायला लागतात, बिलकुल नाही, मी तुझं वकीलपत्र सोडलंय, तुझ्यासाठी दुसरा कोणता वकील बघायचा असेल तर तो बघ, त्याची फी हवी असेल तर मी देईन, एवढं बाप म्हणून मी करू शकतो, यापुढे मी काही करू शकत नाहीये. असं म्हटल्यावर ती प्रिया आता सटपटते आणि ठीक आहे बाबा, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेलमध्ये सुद्धा आता माझ्या जीवाला धोका आहे. तो महिपत शिकरे मला मारायला आलेला आहे, महिपत शिकरे तिथे सुद्धा मला मारणार आहे आणि जर का तुम्ही मला असंच बाजूला केलं तर त्याच्यासाठी हे काम करणं सोपं होईल आणि तो मला मारून टाकेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराजांचं बापाचं काळीज असतं आणि ते म्हणतात मी या गोष्टीवरती विचार करेन काय करायचं ते, असं म्हणत रविराज तिकडून आता निघतात. ज्या वेळेला रविराज तिकडून निघतात त्यावेळेला प्रिया आता इकडे सांगितल्याप्रमाणे महिपतने जे काही महिपतच्या ठिकाणी तिला आता जायचं असतं त्या ठिकाणी जायला निघते. मुळातच महिपतने तिला जे काही सांगितलेलं असतं की आज कशा पद्धतीने मारायचं आहे, काय करायचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ती आता आलेली. त्यानंतर मग आता प्रिया इकडे डॉक्टरांकडे येते आणि मला आता मुळातच जी बेल मिळालेली आहे ती मधुभाऊंना भेटण्यासाठी, तर मला मधुभाऊंना भेटायचं आहे. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, मी तुमच्यासोबत थांबतो आणि त्याशिवाय तुम्हाला इथे बेलवरती म्हणजे बेलवरती जरी तुम्हाला मिळाली असली तरी तुम्ही इथेच थांबा, मधुभाऊंची भेट घ्यायची असेल तर मी तुमच्यासोबत राहणार, असं म्हटल्यावरती मग आता प्रिया विचार करते ह्या माणसाच्या समोर मी कसं काय आता हे मधुभाऊंना मारू शकणार आहे किंवा मधुभाऊंना कशी संपवू शकणार आहे, तिला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर मग आता ती विचार करते नाही नाही काही झालं तरी मधुभाऊंना संपवायला तर पाहिजेच, आणि असा विचार करत असताना मग तोपर्यंत इकडे आता प्रिया आत येते, आतामध्ये इंजेक्शन घेते. इकडे तोपर्यंत नर्स आलेली असते. नर्स ज्या वेळेला येत असते तेव्हा नर्स आणि डॉक्टर डिस्कस करत असताना प्रिया मधुभाऊंच्या समोर येऊन उभी राहते. मधुभाऊ, मधुभाऊ मला माफ करा, खरं तर माझ्यामुळे तुमची आता जी काही अवस्था झाली ती अवस्था मला बघवत नाहीये. खरं सांगू का तर मला या सगळ्यामध्ये खूप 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 वाईट वाटतंय की मी तुमच्यासोबत हे सगळं जे काही केलं, असं म्हणत ती हातामधलं इंजेक्शन सरकव. त्याच वेळेला डॉक्टर आणि नर्स आता तिथे उभे असतात. डॉक्टर आणि नर्स ज्या वेळेला उभे असतात आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे प्रियाला काही कारस्थान करता येत नसतं. प्रिया या सगळ्यामध्ये आता तिकडे उभी असते आणि काय करायचं, इंजेक्शन कसं द्यायचं हे मात्र तिला काही कळत नसतं. पण त्याच वेळेला आता तिकडे मधुभाऊ हायपर होतात. मधुभाऊ हायपर होतात आणि हायपर झालेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये खूप आता प्रियाच्या दिशेने बोट दाखवायला आणि त्याच वेळेला मागून आता प्रतिमा येते. जेव्हा मागून प्रतिमा येते त्यावेळेला प्रतिमा हे सगळं पाहते, काहीतरी गडबड आहे आणि मधुभाऊ तिला आता बोट दाखवून खोटारडी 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 असं बोलण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यानंतर प्रिया पूर्णपणे आता सटपटते आणि आता प्रिया तिकडून पळण्याचा प्रयत्न करते. मधुभाऊ हात पकड, तितक्यात सायली येते, प्रतिमा येते. मधुभाऊ काय झालं, मधुभाऊ काय झालं असं म्हणत मधुभाऊंना विचारायला लागतात. ज्या वेळेला मधुभाऊंना विचारायला लागतात त्यावेळेला मधुभाऊ आता मात्र इकडे सांगायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात खोटी तन्वी, खोटी तन्वी असं म्हणत मधुभाऊंनी आता इकडे खुलासा केल्यावरती प्रतिमा आता विचार करायला लागते, काय आहे हे प्रिया सटपटते. इकडे आता प्रियाला पळताना पाहून सायलीला भीती वाटते, काही मधुभाऊंना केलंय का? ती डॉक्टरांना बोलवते आणि डॉक्टरांना चेक करायला सांगते, पण मधुभाऊ तोपर्यंत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत हे सायलीच्या नाही लक्षात आलं तरी लक्षात आलेलं असतं ते म्हणजे प्रतिमाच्या. मधुभाऊ काय बोलताय, मधुभाऊ बोला ना, मधुभाऊ कशाबद्दल बोलताय असं म्हणत ती आता मधुभाऊंना विचारायला लागते. मधुभाऊ ज्या वेळेला आता काही गोष्टी पाहायला लागतात त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं आणि प्रिया प्रिया असं म्हणत ते ओरडत असतात. ज्या वेळेला मधुभाऊ प्रिया प्रिया असं ओरडतात त्याच वेळेला प्रिया पळून गेलेली असते, पण प्रतिमाला समजलेलं असतं की काहीतरी मधुभाऊ खोटी तन्वी खोटी तन्वी असं म्हणत होते. आता मधुभाऊ नक्की काय सांगत होते याचा उलगडा कसा होणार येणाऱ्या भागात.